नमस्कार, हा पाव किलो दोडका आहे आणि ही एक वाटी शेंगदाणे शेंगदाणे भाजायला ठेवले आहेत. हा आपण दोडक्याच्या शिरा काढून मोठा मोठा हा दोडका कापून घेत आहोत. हा असा मोठा मोठा कापून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा आहे. शेंगदाणे भाजायला ठेवले आहेत आणि ही एक वाटी चणा डाळ भिजत घातली होती अर्धा तास पहिलं. आणि आता हे कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता हे जिरे टाकले आहे छोटा चम्मच पाव आणि राई टाकली आहे. आता हे थोडं हिंग टाकून आपण हे परतून घ्यायचं आहे. चांगले जिरे आणि राई तडतडली पाहिजे. आता ह्या बारा पन बा बारा पंधरा कढीपत्त्याची पाने टाकली आहेत. आता हे तडतडले की चांगला एक बारीक कापून घेतलेला कांदा हा टाकून घेऊया याच्यामध्ये. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. तर कांदा भाजून चांगला लालसर कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आता हा एक छोटा टमाटा हा कापून घेतला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आता हे शेंगदाणे भाजलेले ते आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि धने. आता हा कांदा भाजून झाला. आता एक टमाटा कापून घेतलेला तो टाकला ह्याच्यामध्ये आणि शेंगदाणे अर्ध पाव चमचा हळद टाकली आहे, मिरची पावडर टाकली चवीनुसार. आणि आता ही चण्याची डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे भिजवलेली. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे, चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे चांगलं. आता हे शेंगदाणे भाजून घेतलेले, त्याच्यामध्ये दहा बारा पाकळ्या लसणाच्या आहेत आणि थोडा अर्धा चमचा धने आहे. हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये आपण दोडका टाकून घेतला आहे कापलेला. आता ह्याच्यावरती असंच झाकण ठेवून मंद गॅसवर ठेवायचं आहे. नंतर हे वाटून घेतलेलं जे शेंगदाण्याचं शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते टाकायचं आहे. ह्यात मीठ टाकले चवीनुसार. ही काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडासा कलर मला कमी वाटला म्हणून.
आता हे चांगलं एकजीव करायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण मंद गॅसवरती ठेवायचं आहे, असंच कुकरचं झाकण. आता हे शेंगदाणे दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि हे अर्धा चमचा धने हे वाटून घेतले आहे, हे टाकायचे आहे ह्याच्यात. आणि वा परत झाकण झाकून आपण थोडंसं पाच मिनटं ह्याला, कारण लसूण कच्चा होता म्हणून पाच मिनटं ठेवली होती झाकण झाकून. आता गरम पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपण कुकरची एक शिट्टी काढून घेणार आहोत. हे बघा मस्त चणा डाळ शिजली आहे मस्त आणि असं एकदम असं कुकर उघडल्या उघडल्या एवढा भारी वास सुगंध येतो ना, एकदम असं वाटतं की काय बनवलं आणि काय नाही, कोणाला कळतही नाही की ही दोडक्याची भाजी आहे. तुम्ही करून बघा. धन्यवाद.